नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नाईन्टीनच्या मॅची आहेत आणि चार टीमा खेळवल्या जाणार आहेत. ज्या दोन पहिल्या टीमा जिंकतील त्यांना फायनलमध्ये खेळवले जाणार आहे. आणि आता सनीदा येतो आहे, त्याची जरा आता थोडा मुलाखत घेऊया. तर सनीदा, जरा सांग आपल्या टीम आणि ग्राउंडबद्दल.
नमस्कार, मी सनी मोहिते, रामराजे महाविद्यालयाचा कोच, अंडर नाईन्टीन या टीमचा आहे. आणि सांगायचं झालं तर आम्ही गेले कित्येक दिवसापासून प्रिपरेशन केलं आहे या मॅचेसाठी. दोन तीन दिवस झाले की मॅचेस पोस्टपोन झाले आणि त्याच्यानंतरला फायनली वेट is over. आणि त्याच्यानंतरला आज मॅच डे आहे. सगळे आपले पोरं आता रेडी तर होतील, काही वेळातच मॅच होणारच आहे. मॅचबद्दल सगळ्या गोष्टी म्हणजे पोरांनी जे प्रिपरेशन केलं आहे, आता तो शेवटचा दिवस आला, शेवटचा मुमेंट आहे. आणि आपली आता जी टीम आहे रामराजे कॉलेजची ती आता रेडी झालेली आहे. हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स देतील, सो शंभर टक्के फायनल देखील असतील. आणि खरं तर झालं बघायला झालं तर आपलाच एक चांगला मित्र आहे, कॉलेजचा स्टुडंट आहे, कॉलेजचा विद्यार्थी आहे, कोकणप्रेमी आयुष. या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर पहिल्यांदा जाऊन सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पहिल्यांदा या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ जर पाहण्यासाठी जर नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर या चॅनलला जाता जाता बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. धन्यवाद.
Thank you दादा.
Welcome.
मित्रांनो, आता थोडी कॅच प्रॅक्टिस करतायत.
Ball ठेवा, तो बाहेर गेला तरी चालेल. राज स्पेशली बॉल सरळ बॅटच्या इथेच ठेवायचे, ऑफस्टंपच्या बाहेर. बॉल अटॅक केला तरी सिंगलच रन जातो, त्यांना नऊच्या सरासरीनं रन्स करायचे आहेत. ओके, त्यामुळे शांत डोक्याने आरामात खेळा. मैदानामध्ये जो बाहेर शेरप होता तो शेरप मैदानामध्ये पण धावतो. बॅटर्सला इरिटेट करायचा आहे, बाकी ओके. ठीक आहे,
बॉलिंग टाक, बॉलिंग टाकताना ना, बॉलिंग टाकताना शांत
बॉलिंग टाकताना शांत राहायचं आहे. जेव्हा बॉल टाकला त्याच्यानंतर ए, चल ए, आयुष ये.
शाबाश शाबाश.
आयुष ये.
We will, we will win, we will, we will, we will, we
हा. दबादब गेलं खेळायला.
Oh, bowling, bowling,
काय नाही काय नाही माझा बॉलिंग आहे.
bowling, bowling, bowling.
शाबाश शाबाश, फक्त बॅट फिरवायची कमाल.
Round आहे, चल.
हा शाबाश ये.
लेफ्ट या वीक पॉइंट आहे बॉलरचा.
बॉल.
कॅच.
अंदाजे फिरवतोय बॅट, बॅट फिरवतोय, डोळे बंद करतोय. काय नाही रे, बॉलिंग बॉलिंग, चल दिशे नाही बॉल.
लास्ट ओव्हर आहे वाटतं ना, लास्ट बॉल.
हे हे कोणा राऊंडला कशाला बॉलर कॉन्फिडन्स लूज करताय?
हे आवाज आवाज आवाज.
बाय.
काय ना आईस, काय नाही, चुकून लागलाय.
आवडे कडक. चिडला चिडला तो, चिडलाय चिडलाय.
अरे शाबास.
सुपर लेजंड.
चुकून लागला रे.
ए कार्तिक कॅच येते बघ.
मारणार नाही ना आयुष, जितका स्पीडला टाकतोय ना, कट लागला तरी जाईल. साप.
बॉल पडला तर समजणार नाही त्याला बॉल कुठे चाललाय.
मग सांगताय काय, आईचा बॉल लय स्पीडला येतो.
अरे तसे त्या ह्याचे प्रीतमचे बॉल नाही दिसले, आयुष्य दिसणार आहेत.
आयुष रनअप घेतोय म्हणजे विचार कर किती स्पीडला जाईल.
संपला बॅट्समॅन, संपला संपला.
<laughs> आपल्या रनअप पण नव्हता घेत.
तो रनम नाही घेत, तो जागेवर थांबून नंतर टाकतो, फक्त झपकन येतात तरी पण.
अर्धी पिच, अर्धी पिच, ही अर्धी पिच रनअप घेतला नाही.
अर्धी काय जास्त.
हे कॅच येते बघ, कॅच येते. बसे पण नाही वाटते, कॅचचा सवाल नाहीये.
Bowling bowling bowling.
चौका नको, चौका नको.
नाही नाही नाही, बिल्डिंग बिल्डिंग काय नाही रे, बिल्डिंग मस्त, बिल्डिंग बिल्डिंग, चल चल चल,
कडक कडक.
फिल्डिंग फिल्डिंग
मस्त बिल्डिंग बिल्डिंग यार, बिल्डिंग काय नाही
फिल्डिंग हा आपण फिल्डिंग फिल्डिंग
काय नाही काय नाही, बॉलिंग बॉलिंग चल.
Fielding fielding.
अरे दिशे नाही कडक, शाबास, बॉल आहे बॉल आहे, शाबास.
कडक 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 भाग्या.
ए दिशे नाही, दिशे नाही.
दिसत नाही.
दिशे नाही.
दिशे नाही, दिशे नाही.
तुला काय करायचंय?
मित्रांनो, आता एकदम लास्ट बॉल आहे, बघू शकता.
आले आले आले.
आयुष आता बॉलिंगला. लास्ट बॉल, लास्ट बॉल आहे फक्त. अरे कडक
अरे बॉल आहे, शाबास.
जल्लोष बघू शकता. रामराजे विनर झालेली आहे. कडक बघू शकता.
थांब थांब थांब.
फायनल मॅच आपण जिंकलो आहे. आता सनीदाचे रिॲक्शन बघूया आता. तर अ, त्याचे त्याच्या टीमबद्दल आता तो थोडक्यात माहिती देणार आहे.
टीमबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती, सकाळीच मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा प्रकारे क्रिकेट खेळलं जाईल, तो आमच्या सगळ्या पोरांनी चांगलं बेस्ट एफर्ट्स दिले. स्पेशली आमच्या कॅप्टननी कॅप्टन पारी खेळला तो अ, चांगलं नॉक म्हणता येईल. त्याच्या माध्यमातून या टीमसाठी भरपूर त्यांनी एफर्ट्स दिले होते आणि त्याचबरोबर जे संपूर्ण जे टीमवर्क होतं ते बेटर राहिलं, त्यामुळे आम्ही ही संपूर्ण स्पर्धा जिंकलो. नेक्स्ट आता डिस्ट्रिक्टची स्पर्धा जिंकण्याचा आमचा प्रयत्नच असेल आणि त्याचबरोबर सगळ्यांचं प्रेम खूप भेटलं दापोलीकरांचं, स्पेशली दापोलीकरांचा मनापासून खूप आभार, धन्यवाद, thank you.
मित्रांनो, तर फायनल रामराजे कॉलेजने मारलेली आहे आणि हा तो कॅप्टन, व्हाईस कॅप्टन.
मी कॅप्टन आयुष कोलकरकर कॅप्टन आहे.
पण व्हाईस कॅप्टन हाच आहे. तर अ, सांग जरा, काय चॅलेंज होता तुझ्यासाठी?
सरांनी चॅलेंज केलं होतं की आम्हाला तुम्ही तालुक्यात तरी जिंकून दाखवा आणि तुमच्याकडून, आणि सर म्हणाले होते की जिंकला तर आमच्याकडून तुम्हाला बिर्याणी. तर असा बिर्याणीचा वाटा चालवलेला आहे.
तर आता पुढे बघूया तालुकास्तरीय, तालुका ना जिल्हास्तरीय आता अ, हा जाणार आहे खेळायला याची टीम.
आता भेटू डिस्ट्रिक्टला, जिल्हा.
तर बघूया, तेव्हा पण आता व्हिडिओ काढणार आहे आता. तर आता इथेच आता एंड करू. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
बाय.